सोडा अकरा सोडा. सुटला अकरा, अकरा सुटला. अकरा मध्ये लढत चालू आहे. अकरा मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय सेमीसाठी पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. हा खेळ आहे ऐऱ्या गैऱ्याचा खेळ नाही. इथं साज पाहिजे, साजाशिवाय काम अपुर आहे. अतिशय सुंदर अशी गाडी बोलते. अतिशय सुंदर पाखरे आणि भुंगा. गाडी चढाईवर अखू सुंदर अशी गाडी पळाली. वळवा माग बारा वळवा, माग बारा वळवा. गाडी क्रमांक अकराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी स्वर्गीय रामदास शंकर पाटील, आर्या मिलिंद पाटील, कोसगाव, प्रणव किसन शिंदे मोराळे या गाडीचा एक नंबरला विजय. बैलगाडी मालकाचा कुडाईवरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर.